बीड जिल्ह्याच्या आष्टी तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार वैशाली पाटील मॅडम आष्टीच्या इतिहासामध्ये प्रथमच महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला आणि या कार्यक्रमामध्ये वेगवेगळे वृक्ष देऊन त्यांनी वाण देण्याचा प्रयत्न केला. आपल्यासोबत तहसीलदार मॅडम आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, कशा पद्धतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलं?
आज तहसील प्रशासनाच्या वतीनं आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम तहसीलमधल्या सर्वच महिलांनी मिळून केलेला आहे. यामध्ये आष्टी शहरातल्या तसेच तालुक्यातल्या सर्वच महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यामध्ये वाण देताना एक आम्ही ही गोष्ट लक्षात ठेवली की जे काही वृक्ष आहेत, आज आपल्या शासनाचे असा कार्यक्रम आहे, झाडे लावा झाडे जगवा, तर तो उद्देश सफल व्हावा या उद्देशानं आम्ही वृक्ष हे वाण म्हणून दिलेला आहे. वृक्ष देत असताना कुठलीही शोभेची झाडे किंवा इंग्लिश झाडे न देता देशी आणि औषधी झाडे देण्याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचबरोबर 2-3 खेळ आम्ही यामध्ये घेतलेले. या खेळमध्ये बक्षीस देत असताना आम्ही हा एक बक्षीस जर बघितलं तर आम्ही बिशी, आमच्याकडे बिशी हा प्रकार असतो तो दिलेला आहे. याचा अर्थ असाच आहे की महिला आपला संसार करत असताना एक एक रुपयाची बचत करावी आणि थेंबे थेंबे तळे साचावे या उद्देशानं आणि त्यांची बचतीची वृत्ती वाढीस लागावी या उद्देशानं आम्ही बक्षीस देताना सुद्धा असं म्हणजे बेसिक कन्सेप्ट लक्षात घेऊन त्याचं वितरण केलेलं आहे.
मागील काही दिवसापासून तुम्ही तहसीलचा कारभार हाती घेतल्यापासून विविध कामं सुरू केले. तहसील परिसरातला जो अनेक वर्षापासूनचा खड्डा होता तो बुजवलेला आहे आणि अजून सुशोभीकरण वेगवेगळे कामं सुरू केले आहेत. काय सांगाल?
यामध्ये महाराष्ट्र शासनाने किंबहुना आपल्या माननीय मुख्यमंत्री महोदयाने 100 दिवसाचा कार्यक्रम आम्हाला आखून दिलेला आहे. यामध्ये कार्यालयाचं सुशोभीकरण किंवा कार्यालयाची स्वच्छता हाही एक भाग आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आमचा जो काही स्टाफ आहे त्या सगळ्या स्टाफच्या वतीनं आम्ही कार्यालयाची साफसफाई, जसं काही वास्तू असेल आपली त्यामध्ये स्वच्छता, डागडुजी करणे, झाडे लावणे आणि झाडांचं जतन करणे या पद्धतीनं आम्ही केलेलं आहे.
अजूनही काही आपल्यासोबत महिला आहेत, त्यांच्याशी बोलूया. तुम्हाला काय वाटलं, आष्टी शहरामध्ये असा प्रथमच तहसीलमध्ये कार्यक्रम सुरू आहे? अनेक महिलांना तर तहसील काय आहे हे माहीत नसतं, परंतु अनेक महिला यात सहभागी झाले. काय वाटलं?
प्रत्येक स्त्री ही माहेरची साडी आणि सासरचं हळद कुंकू जपत आली आहे. तिनं प्रत्येकाच्या चेहऱ्यावर स्माईल दिली आहे, प्रत्येकाला तिचा वेळ दिलाय. पण आज ती स्वतःसाठी जगत आज स्वतःसाठी पहिल्यांदा जगली आहे. म्हणजे तिच्या चेहऱ्यावरची ती एक स्माईल आणि तिच्यासाठी तिनं काढलेला थोडासा वेळ, यामध्ये स्त्रीसाठीच स्त्रीनं पुढाकार घेतलाय. त्यासाठी आमच्या तहसीलच्या तहसीलदार मॅडम यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you.
अजूनही काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय वाटलं, आष्टीमध्ये असा प्रथमच कार्यक्रम झाला?
आज बघा, आष्टी तहसीलदार वैशाली पाटील मॅडमनं खूप छान असा महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला. प्रथमतः ग्रामसेवक संघटनेतर्फे मॅडमचं मनपूर्वक मी धन्यवाद मानते. कारण महिला एकत्र येणं आणि या एकत्र येण्यानं खूप छान अशी प्रगती होते. नक्कीच मॅडमचा हा संदेश खूप छान आहे की झाडे लावा आणि झाडे जगवा. मॅडमनं वाण म्हणून खूप छान असं महिलांसाठी गेम घेतलेत आणि वाण म्हणून झाडे दिलेली आहेत. ती पण आपले आयुर्वेदिक झाडं दिलेली आहेत. खूप छान असं मॅडमनं उपक्रम ह्या वर्षी राबवलाय. मनापासून धन्यवाद देते. Thank you.
अजूनही काही महिला आहेत, त्यांना विचारू, काय वाटलं, काय सांगा?
आष्टी तहसीलच्या इतिहासात वैशाली पाटील या मॅडमच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदाच हळदी कुंकवाचा कार्यक्रम राबवण्यात आला. त्याबद्दल आम्ही सर्वच त्यांचे आभारी आहोत व आम्हाला सर्वांनाच तो कार्यक्रम झाल्यामुळं आनंद वाटला.
वेगवेगळ्या स्पर्धा पण आयोजित केल्या होत्या, कारण की बऱ्याचशा ठिकाणी कार्यक्रम असतो पण अशा कुठल्या स्पर्धा नसतात, त्याबद्दल काय वाटतं?
मॅडमचं असं आहे की सर्व महिलांनी सर्व पद्धतीने भाग घेतला पाहिजे. सर्वांना कोणत्याही वातावरणात हसत खेळत जगता आलं पाहिजे. यासाठी मॅडमनी वेगवेगळ्या स्पर्धाही आयोजित केल्या होत्या. सर्वांना हसत खेळत या प्रोग्रामचा आनंद घेता यावा यासाठी मॅडमनी आज हळदी कुंकवाच्या प्रोग्राममध्ये वेगवेगळ्या स्पर्धाही आयोजित केल्या.
अजूनही काही महिला आहेत, त्यांना विचारू, तुम्हाला काय वाटलं, काय सांगा?
आष्टी शहरामध्ये खूप कार्यक्रम होते, पण आष्टी तहसीलला प्रथमच कार्यक्रम झालाय, तो म्हणजे आमच्या मॅडम वैशाली पाटील मॅडम यांच्यामुळे सक्सेस झालेला आहे. आणि आजचा कार्यक्रम खूप सुंदर असा पार पडलेला आहे. सगळ्या महिला कर्मचाऱ्यांनी खूप ह्याच्यामध्ये प्रतिसाद दिलेला आहे. आणि वाण म्हणून आम्ही झाडे जगवा झाडे जगवा झाडे लावा झाडे जगवा ह्याने आम्ही वाण म्हणून झाडे सर्वांना दिलेली आहेत. आणि आजचा कार्यक्रम खूप छान झाला. महिलांसाठी गेम ठेवले, त्यामुळं बाहेरून येणाऱ्या महिलांसाठी खूप छान वाटलं महिलांना. एवढंच बोलते.
अजूनही काही महिला आहेत, त्यांना विचारू, तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
आमच्या आदरणीय तहसीलदार मॅडम सौ वैशाली पाटील मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली आज एक हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला. आमच्या तहसील कार्यालयात मी आल्यापासून हा पहिलाच कार्यक्रम आहे आणि हा सामाजिकदृष्ट्या अतिशय उत्कृष्ट आणि स्तुत्य असा कार्यक्रम त्यांनी राबवला, त्याबद्दल त्यांचे खूप मनापासून आभार.
आष्टी तहसीलच्या इतिहासात प्रथमच असा कार्यक्रम होतोय. अनेक तहसीलदार झाले, परंतु महिला तहसीलदारांची संख्या अतिशय कमी असते आणि त्यामध्ये या पाटील मॅडम आल्यापासून वेगवेगळे कार्यक्रम महिलांना सुद्धा पाहायला मिळते. तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
पाटील मॅडमने आज कार्यक्रम चांगला घेतला आहे. महिलांना कुठे जाता येत नाही, काही नाही ना, मग त्याच्यामुळे आज कार्यक्रम ठेवला. महिला बी एवढ्या खुश झाल्या आणि सगळेच आनंदी असं खुश झाल्या की विचारताच सोय नाही. आणि परत वृक्ष लागण्याची त्यांनी एक रोप वाटप केली, ती एक चांगलं वाटलं.
पण तुम्ही तहसीलला पहिल्यांदाच आला असता?
पहिल्यांदा नाही, मी येते समजा मुलीबर येत असते मी, पण कार्यक्रम आजच पाहिलाय.
तहसील काही
म्हणजे जशी मी आता 55 वर्ष 56 लागन, आतापर्यंत कार्यक्रम असा पाहिला नव्हता तहसीलमध्ये. मग आजचा कार्यक्रम पाहिला, छान वाटला.
तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
एकदम छान वाटतं. आमच्या मॅडम डॅशिंग आहेत आणि खूप छान प्रकारे हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवून आमच्या महसूल प्रशासनाला, आमच्या महसूल सगळ्या महिलांना इतकं छान वाटतंय की आमचा घरचा कार्यक्रम असल्यासारखा आणि खूप छान आष्टी तालुक्यात पहिल्यांदाच महसूल प्रशासनामध्ये असा हळदी कुंकाचा कार्यक्रम झालेला आहे. अत्यंत आनंदाच्या वातावरणात खूप छान प्रकारे तहसीलदार मॅडमनी प्रत्येक येणाऱ्या महिलेला प्रत्येकीशी बोलून, प्रत्येकीला झाड वाटप करून, प्रत्येकीला नाश्ता देऊन खूप छान महिलांना आनंद दिलेला आहे.
आपण बघू शकतो की सर्व या ठिकाणी महिला अशा पद्धतीने हा कार्यक्रमाचा समारोप होत आहे आणि अशा पद्धतीने हा आनंद आष्टीच्या तहसीलमध्ये आल्यानंतर पाहावयास मिळाला. अभिशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.